शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सोयाबीनमध्ये फुलोरा अवस्था झालेली आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्यानंतर कोणती फवारणी घेणे गरजेचे आहे की जेणेकरून आपला फुलधारणा अवस्थेतच जास्तीत जास्त फुलांची संख्या हे आपल्या शेंगामध्ये कशी होईल, आपल्या सोयाबीनला जास्तीत जास्त शेंगा कशा लागल, त्याचबरोबर खोड किडा, खोडमाशी अशा अनेक किडींच्या नियंत्रणासाठी आपण योग्य ते कोणते कीटकनाशक घ्यायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या सोयाबीनमध्ये एक चांगला बुरशीनाशक कोणतं वापरलं पाहिजे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही आपल्या किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये नवीन आलेले असाल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो सोयाबीनला काही काही ठिकाणी अर्ली व्हेरायटीमध्ये बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला फुलं लागलेली आहे. काही काही शेतकऱ्यांचा समस्या आहे की पानं खाणाऱ्या अळ्या भरपूर आहेत, त्याचबरोबर शेंडळी आहे आणि त्याचबरोबर कुठे कुठे खोडमाशीचा दरवर्षीच प्रादुर्भाव राहिलेला आहे. तर त्याच्या अनुसरून आपल्याला योग्य ते कीटकनाशक निवडायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे कीटकनाशक सांगणार आहे ते एक संयुक्त कीटकनाशक आहे, ते म्हणजे अगस्त्या कंपनीचं इंडिगो. जर आपण इंडिगो हे जे कीटकनाशक आहे हे एक संयुक्त कीटकनाशक आहे, याच्यामध्ये आपल्याला दोन घटक मिळतात, ते म्हणजे एक क्लोरँट्रानिलिप्रोल आणि त्याचबरोबर लॅम्बडासी हॅलोथ्रिन. हे एक असं संयुक्त कीटकनाशक आहे, हे एक संपर्कजन्य आणि आंतरप्रवाही असे दुहेरी क्रिया आपल्या पिकावर काम करते. संपर्कात आलेले किडी पण मारतो आणि त्याचबरोबर आपल्या सोयाबीनवरील असणाऱ्या शेंडळी, खोडमाशी, खोडळी अशा प्रकारच्या आपल्याला अळीचं नियंत्रण पण हे योग्य प्रकारे करतो. या कीटकनाशकाची आपण जर निवड केली तर आपल्याला जवळपास पंधरा दिवस नियंत्रण मिळणार आहे. पंधरा दिवस नियंत्रण मिळलं म्हणजेच आपल्याला याचं दहा मिली प्रतिपंपानं याची निवड करायची आहे. याचे जर दहा पंप मिली प्रतिपंपानं जर आपण निवड केली तर नक्कीच आपल्याला या सगळ्याच्या अळ्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त समस्या असते ती करपा रोगाची. फुलधारणा अवस्थेनंतर आपल्या सोयाबीन पिकावर करपा रोग येत असतो. करपा रोग आल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचे पंधरा ते वीस टक्के उत्पन्न घट होऊन जाते. तर आपल्याला करपा नियंत्रण करण्यासाठी असं बुरशीनाशक निवडायचं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ऐकलं असेल हेडलाईन फवारा आणि सोयाबीन काढा. आपण सुरुवातीच्या काळात हेडलाईन वापरायचो, बी एस एफ कंपनीचं हेडलाईन यायचं, जे आज रोजी आपल्या मार्केटला अवेलेबल नाही आहे. बी एस एफ कंपनीनं तो डिस्कंटिन्यू प्रॉडक्ट केलेला आहे. तर आपल्याला बी एस एफ कंपनीचंच एक बुरशीनाशक आहे, ते म्हणजे कॅब्रिओटॉप. कॅब्रिओटॉपमध्ये आपल्याला मेटिराम प्लस पायराक्लोस्ट्रोबिन हे दोन्ही संयुक्त असे एक बुरशीनाशक आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीनवर वीस ते पंचवीस दिवसापर्यंत याचा चांगला चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं कॅब्रोटॉपची पण निवड करू शकता. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपण अगस्त्या कंपनीचं ट्रम्प या बुरशीनाशकाची पण निवड करू शकतो. ट्रम्पमध्ये अजाक्सोस्ट्रोबिन प्लस टेबिकोनाझोल हे एक संयुक्त असं एक बुरशीनाशक आहे. या दोन्ही बुरशीनाशकापैकी आपण कोणत्याही एका बुरशीनाशकाची निवड जर केली तर नक्की शेतकऱ्याला याचा जास्तीत जास्त फायदा भेटेल. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी सोयाबीनवर या सततच्या पडणाऱ्या पावसामुळं फुल धारणेसाठी फवारणी केली नसेल, अशा शेतकरी मित्रांना मी काही सजेशन देईल. ज्या शेतकरी मित्राची सोयाबीन वाढली नसेल त्यांनी अमिनो ॲसिडची निवड करावी आणि ज्या शेतकऱ्याची सोयाबीन वाढली असेल त्यांनी आपल्या पॅक्लोब्युट्राझोल कंटेंट असलेला असा आपल्याला पी जी आर घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पॅक्लोब्युट्राझोल हा आपल्याला जर सोयाबीन जास्तीत जास्त वाढ झाली असेल तरच आपल्याला निवडणी करायची आहे. हे आपल्याला प्रति पाच एम एलनं वापरायचं आहे. ताबोली, कल्टर, त्याचबरोबर विद्युत अशा आपल्याला आपण या पॅक्लोब्युट्राझोल कंटेंट असलेलं याची निवड करू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, ज्याची सोयाबीन वाढली नसेल, ज्यांना सोयाबीनला वाढ पाहिजे असेल त्यांनी अमिनो ॲसिडची निवड करावी. जसं की हायकॉन सिक्स्टी झालं, त्याचनंतर शेतकरी मित्रांनो कोरोमंडल कंपनीचं फंटॅक प्लस झालं. अशा आपण अमिनो ॲसिड कंटेंट असलेला आपल्याला इथं पी जी आर निवडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याचसोबत आपल्याला वर्क द्यायचं आहे ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीसमुळं आपल्याला फुलकळी चांगली निघल, छोट्या छोट्या आपल्या केसासारखे असलेल्या छोट्या छोट्या शेंगा रूपांतर फास्ट होईल आणि त्याचबरोबर दाणा भरण्यासाठी मदत मिळेल. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, आपण झिरो बावन्न चौतीस जर निवडणी केली नाही तर आपण इथं पोटॅबोरची पण निवड करू शकतो. पोटॅबोरमध्ये आपल्याला पोटॅशियम आणि बोरान या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, ॲरिस कंपनीचं आहे, याचा पण एक्सलंट रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे संपूर्ण फवारणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर